आपल्या मुलांचा शाळेत प्रवेश करायचा झाल्यास बहुतांश पालकांचा कल हा खाजगी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे अधिक असतो. लाखो रुपये देणगी देऊन या शाळात प्रवेश घेण्यासाठी पालकांची धडपड सुरू असते. मात्र आता भुसावळातील दीनदयाल नगरातील पालिका संचलित शाळा क्रमांक पस्तीस शाळेचा कायापालट करण्यात आला आहे. अनेक शाळा डिजिटल होणार असून येत्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. राज्यात प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र उपक्रम राबविला जात आहे. या योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळा प्रगत करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. पालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना डिजिटलद्वारे सहज शिक्षण कसे देता येऊ शकेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.